लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या. देवणी व वलांडी येथे रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त मिरवणूक. देवणी तालुक्यातील वलांडी येथे रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य अशी डीजेच्या निनादात इच्छापूर्ती हनुमान मंदिर ते राम मंदिरपर्यंत रथयात्रा काढण्यात आली. तर देवणी शहरात मोठ्या प्रमाणावर मिरवणूक काढण्यात आली. वलांडी येथे रथामध्ये प्रभू श्रीराम, सीता, हनुमान यांच्या वेशभूषा परिधान केल्याचे देखावे आकर्षक ठरत होते. या मिरवणुकीत महिलांचे दांडिया नृत्य, लेझिम यासह तरुणाईने डीजेवर ठेका धरला. यावेळी माजी आमदार धर्माजी सोनकवडे, माजी सरपंच राम भंडारे, बाजार कमिटी अध्यक्ष उमाकांत नागलगावे, रामबिलास बंग, साईनाथ हुडगे, नवनाथ सोनकवडे, लहू सूर्यवंशी, माजी उपसरपंच दिनेश पाटील, बाळू हुडगे, विष्णू टवानी, बालाजी सोनकवडे, उद्धव बिरादार, शंकर बिरादार, अरुण पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व व्यापारी उपस्थित होते.
आणि आज त्यानंतर रामचरितमानस या ग्रंथाचं पारायण सुरू झालं आणि रामचरितमानस पारायण झाल्याच्या नंतर आज रामरक्षा स्तोत्र या ह्याचं स्तोत्राचं हवन करण्यात आलं राम मंदिरामध्ये. आणि हवनानंतर आज आपल्या या ठिकाणी रॅलीला सुरुवात झाली इच्छापूर्ती हनुमान मंदिरापासून. टाळ मृदंगाच्या गजरात आपली ही शोभायात्रा निघत आहे आणि सर्वजण पूर्ण गावकरी, सर्व समाज बांधव मिळून, गावकरी मिळून याचा आनंद लुटत आहेत.
तर देवणी शहरात निघालेल्या मिरवणुकीत भाजपचे मनोहर पटणे, काशीनाथ गरीबे, शंकर पाटील तळेगावकर, अनिल इंगोले, सदाशिव पाटील तळेगावकर यांच्यासह तालुक्यातील आदी रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या देशामध्ये दीपावलीचा उत्सव साजरा होतोय. श्री रामाच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा, या सोहळ्यामुळे जगामध्ये रामाचा.
उत्सव चालू आहे. या उत्सवात देवणी तालुक्यातील सर्व हिंदुत्वादी जनता, सर्व रामभक्त सहभागी झाले. या निमित्तानं तालुक्यातील सर्व रामभक्तांना शुभेच्छा देतो आणि असं
समिती आज श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देवणीमध्ये भव्य मिरवणूक निघालेली आहे. या मिरवणुकीसाठी तालुक्यातील सर्व जनता देवणीमध्ये हजर आहे.
अयोध्येमध्ये राममूर्तीचे प्राणप्रतिष्ठा होत असताना या ठिकाणी देवणीमध्ये सर्व देवणी तालुक्यातील हिंदू बांधव व तसेच इतर समाजी बांधवाच्या वतीने ही भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. या निमित्त माझ्याकडून शुभेच्छा देतो.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.